नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. अखेर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये 31 मार्च 2025 पूर्वीच पीक विमा जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यात एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, त्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार आणि कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून भेटणार, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून जे काय सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीच्या प्रश्नावर उत्तर देत असताना त्यांनी बोललेलं आहे की 31 मार्च 2025 पूर्वीच, म्हणजे या 31 तारखेपूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या 2024चा पीक विमा जमा होणार आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याची यादी, कोण्या पिकासाठी वाटप होणार, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार, ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी आहेत. जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी आहेत. परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी आहेत. नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी आहेत. पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे लातूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकरी आहेत. अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी आहेत. पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी आहेत. सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी आहेत. वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी आहेत. पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी आहेत. भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचे महत्त्वाचे जिल्हे ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी आणि जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी. अशा प्रकारे शेतकऱ्यांची क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची आकडेवारी आहे. आता कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार ही सगळी माहिती या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार हे याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनी, भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo general insurance company limited, याचबरोबर universal Sompo general insurance company limited, याचबरोबर ICICI Lombard विमा कंपनी, SBI विमा कंपनी, रिलायन्स जनरल इन्शुरन्स विमा company, United India company, Cholamandalam MS general insurance company limited या सर्व 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा रखडलेला पीक विमा आता अखेर 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आता कोण्या पिकासाठी आणि हेक्टरी किती रुपयापर्यंत पीक विमा वाटप होणार ही संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती. अग्रिमच्या पीक विम्याच्या बरोबर त्यांचा उर्वरितही पीक विमा त्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आता परभणी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 30,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा जमा होऊ शकतो, तो पण सोयाबीन या पिकासाठी. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे, ते पण हेक्टरी 32,000 रुपयापर्यंत, 5,000 रुपयापासून ते 32,000 रुपयापर्यंत आणि 3,07,000 शेतकरी आहेत आणि एकूण क्लेम केलेले 4 लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत. परंतु 25% अग्रिम असेल किंवा त्या शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा असेल तो एकूण पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी पीक विमा जमा होणार आहे. सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन या पिकासाठी वाटप होणार. 110 मंडळामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना काढली होती आणि अग्रिमच्या पीक विम्याच्या बरोबर त्या शेतकऱ्यांच्या पोस्ट हार्वेस्टच्या डाटानुसार उर्वरितही पीक विमा आता 31 मार्च पूर्वीच या यवतमाळमध्ये जमा होणार आहे आणि 30 ते 35,000 रुपये जास्तीत जास्त आणि 4 ते 5,000 रुपयापासून याची सुरुवात होऊ शकते. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी नांदेडमध्ये अग्रिमची अधिसूचना काढली होती आणि अग्रिमचा पीक विमा सुद्धा आणि उर्वरित पीक विमा सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन या पिकासाठी भेटणार आहे. हेक्टरी 20,000 रुपयापासून ते 25,000 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप जालना जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. या जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 2,70,000 शेतकरी आहेत आणि सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी सर्वात जास्त अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. परंतु त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम विमा कंपनीकडे दाखल केले होते अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे.
याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा हा सोयाबीन या पिकासाठी वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं लातूर जिल्ह्यामध्ये 15,000 रुपयापासून ते 20,000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त पीक विमा हा वाटप होऊ शकतो. लातूरमध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे त्यांचा पोस्ट हार्वेस्टच्या डाटानुसार जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये 31 मार्च पूर्वी हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी आणि तूर या तिन्ही पिकासाठी त्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा या अमरावती जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 1.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते. या सर्व क्लेम धारक शेतकऱ्यांना पात्र जर विमा कंपनी ते शेतकरी पात्र केले असतील तर त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा सोयाबीन या पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी पीक विमा जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी खरीप हंगाम 2024चा पीक विमा जास्तीत जास्त जमा होणार आहे. जवळपास बुलढाणा जिल्ह्यामध्ये 15,000 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप होऊ शकतो आणि कपाशीचा जवळपास 5,000 रुपयापासून ते 10,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत या पिकाचा पीक विमा जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत राज्यातील या सगळ्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. आणि अखेर कृषी मंत्री पीक विम्याच्या प्रश्नावरती उत्तर देताना बोललेले आहेत की 31 मार्च 2024 पूर्वी, 31 मार्च 2025 पूर्वी म्हणजे येणाऱ्या 31 तारखेपूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार. आता बघूयात 31 मार्च पर्यंत पीक विमा जमा होतो का. जर असेच नवनवीन अपडेट पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.